हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज आम्ही आलोय रानामध्ये, मस्त अशी रेसिपी बनवणार आहे मी. आता दोन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या ती रानभाजीची. आता परत एक मी तिसरी रेसिपी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. ती कोणती आहे आता तुम्हाला दाखवते. आणि वर्षातून ना एकदाच ती भाजी येते आणि ती जरूर खावे, म्हणजे जरूर खावी. आमच्या आईन ते काय म्हणत राहतात का, ही भाजी ना वर्षातून एकदाच येते आणि एकदम आयुर्वेदिक आहे आणि आपली त्या भाजी खाल्ल्यानंतर आपली रोगप्रतिकारशक्ती पण वाढते त्या भाजीमुळे आणि ती भाजी जरूर खावी. ती भाजी कोणती आहे तर तीच तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला. तर आता मी ना बडदेची भाजी शोधायला आलेले, तीच असं बघत बघत चाललेले. आणि मी ना तो तुमच्याबरोबर दोन व्हिडिओ शेअर केलेले ते रानभाज्यांचं. एक म्हणजे आपल्या घराच्याच परिसरामध्ये असते ती लाल माठाची भाजी आणि दुसरी भाजी म्हणजे चाईची भाजी, ती वेलासारखी राहते ती पण, त्याचा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे. बघितले नसेल तर पहिलं माझ्या चॅनलवर जाऊन बघा आणि कशी वाटली ते पण मला सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आता मी ना तिसरी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे रानामध्येच भेटते जंगलामध्ये आणि तीच आता मी शोधायला आलेली आहे आता भाजी. तर बघू कुठं भेटते आणि ती मी तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे. ती आपल्या आरोग्यासाठी किती चांगली आहे ती भाजी आणि वर्षातून एकदाच येते, त्याच्यामुळे ती अवश्य खावी. आणि तेच आता मी शोधते ती भाजी आणि कशी राहते ते पण दाखवते तुम्हाला बडदेची भाजी. तर चला आता बडदेची भाजी शोधिते. तर मला इथं काही दिसली नाही अजून. तर इथं आहे बरं का, चला इकडं बघू थोडंसं पुढं. रानामध्ये फार आलं ना फार इतक्या भाज्या भेटतात ना, म्हणजे आपण एक भाजी शोधायला आलो ते तर भरपूर प्रकारच्या भाज्या श ब बघायला भेटते ते. तर मी आता बडदेची भाजीच पहिले शोधणार आहे आणि जे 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 म्हणजे मला जे जे भाज्या भेटतील ना ते तुमच्याबरोबर शेअर करते, कोणत्या कोणत्या भाज्या भेटतात मला रानामध्ये. आणि इकडे काय किती काही भरपूर भाज्या राहतात ती, त्याला काही रुपयाचा खर्च नाही आणि खतं पाणी तर बरं काही मारतच नाही, ते एकदम नैसर्गिकरित्या उगवलेलं असतं त्याच्यामुळं. आणि इकडं एक रुपयाचा खर्च नाही आणि भाज्या काय आणायच्या रानामधून घ्यायच्या, खुडायच्या वेडायच्या, घरी आणायच्या, मस्त धुवायच्या, मीठ मिरची टाकली तरी एकदम पाहिजे तशा भाज्या होतात ते. आणि ते आणि गावाकडे जास्त करून काय चुलीचा वापर केला जातो, त्याच्यामुळं काय आपल्याला खर्च म्हणजे कुठंच भाजीला पण खर्च येत नाही आणि कशालाच खर्च येत नाही. तर बघा मी आता इथं बडद्याची भाजी मला भेटली आहे, बघू शकता, पण लई मोठी झालेली आहे. तर बघू शकता बडद्याची भाजी कशी राहते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे किती मोठे मोठे पानं ते, भरपूर असे पानं राहतात त्याला, असं मोठे मोठे. आणि हे खाली बघा कसे सापासारखे दिसते, कुणी फार फसणारच म्हणजे म्हणशील हे सापच आहे का काय, पण हे साप नाही, ही बडद्याची भाजी. आणि ही बडद्याची भाजी ना हे मोठे झालेले म्हणजे हे निबर झालेले, ही काय आपल्याला घ्यायची नाही आहे. आपल्याला एकदम कवळी कवळी देठं घ्यायची ती वरची, म्हणजे असं हे पानं नाही का कोवळे पाहिजे, हे लई मोठे झालेले. तर अजून कुठं भेटते का बघू, कारण आम्हाला या उशिरा झाला यायला शेताकडं, पण म्हणजे असं बऱ्याच दिवसानंतर आलेलो. पहिला पाऊस पडला का म्हणजे उगवायला सुरुवातच होते. आणि हे लई मोठी झाली, तर बघू छोटे छोटे भेटले तर कुठं, आणि भेटेलच मला माहिती आहे, तर ते शोधते. तर आता ही आहे बरं का, ही छोटे, ही छोटे आता मी ही ना खुडूनच घेते, असं एवढी घेते बघा. तर बघा अशी कोवळी कोवळी भाजी घ्यायची आणि ही अशी कोवळी कोवळीच घ्यायची, कारण अशी निबर भाजी जर घेतली ना, मी दाखवली होती तुम्हाला बघा, तर मग तशी घ्यायची नाही, कारण ती जर तशी जर घेतली ना तर ती खजवते आणि ही खजवू नये ना आपल्याला, म्हणजे असं कशाला असं खव खव करू नये ना, त्यासाठी पण मी त्याच्यामध्ये भाजी बनवताना काय टाकणार आहे त्याच्यामध्ये ना, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि ती रेसिपी मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते आपल्या म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे टाकणार आहे ना कडधान्य, ते आपल्या किडनीसाठी एकदम फायदेशीर आहे. आणि ही भाजी फार नक्की खा, कारण हे आपल्या किडनी स्टोनसाठी खूप गुणकारी आहे ही भाजी. त्याबरोबर त्याचबरोबर हे सांधेदुखी हे ते होतं नाही का, हा आपल्याला त्रास होतो सांधेदुखीचा, तर त्याच्यासाठी पण ही उपयुक्त भाजी आहे. नक्की म्हणजे मला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. याची भाजी मी कशी बनवणार आहे आणि पातळ भाजी बनवणार आहे एकदम. तर चला बरं, अजून भेटते का, कारण आताशी एवढीशी भेटली, अजून आपल्याला बरीचशी खुडायची भाजी. तर बघा कसं पाऊस पडल्यामुळं सगळं रान हिरवंगार झालेलं आहे. तर इथं दिसते का मला बघू बरं. तर बाई इथं मला सापडले बरं का, एकदम कोवळी कोवळी पानं ती, हे असे कोवळी कोवळी पानं घ्यायची ती, म्हणजे हे मोठं झाले, इथं खाली कोवळी कोवळी पानं ती हे घ्यायचे ते. तर मी मस्त अशी खुडून घेते. बघू शकता लई कोवळी कोवळी भेटली मला भाजी. अजून बरं शोधून बघते, अजून थोडीशी लागेल, कारण आपल्याला घाट भाजी बनवायची याचीवाली.
तर चला आता भाजी बनवूया. आविष्कार काय झालं हे? हे काय झालं? कस काय?
नका तर इथं जातो इथं.
हा आम्ही या भाजी खुडत होतो, हे बडद्याची भाजी खुडत होतो आणि इकडं आविष्कारने बघा काय उद्योग करून ठेवलेले ते. काय झालं बाळा?
इथं होतो.
हा का? आणि आविष्कार ना आम्ही घरून येता येता ना पाण्यातच पडला आणि कपडे पण आणले ना, त्याची चिकूची पॅन्ट घातलेली. <laughs> इथं बघू शकता, लय अवघड आहे आमच्या आविष्कारचं. दस मुसळापणा. चल नाजूक पोर आहे तो. इकडे काय करतात आईन ते बघू ना, काय करतात आईन ते तिकडं? हम्म बडदेची भाजी पण शोधितोय, काय कुठं कुठं भेटते, जिथं कवळी कवळी भेटत तिथं घेणारच आहे आम्ही. आणि इकडं आईन ते काय करतात ते पण बघत आहे. कुठे कुठून जायचं? कुठून? काय चाललंय तुमचं? झोप आली काय चिकूला? झोप आले?
बरं हे रे हा बोलणार होय, हे बघ तिथं हा बुवा.
काय करत ते इथं? हा का? काय करत ते तुम्ही तिकडं?
गौऱ्या भरीत होतो.
आणि ते गौऱ्या कायला
तुम्हाला
काय म्हणजे
आम्हालाच लागत आहे ती, पण मग ह्या काय ला गौऱ्या?
पावसाळ्याची डाळ आहे ना का काय चूल पेटवाया.
मग मग
हा का? हा मग चल आता इथं था केल्या होत्या म्हणजे गौऱ्या थांबल्या होत्या का?
काय तिनं दिवस थांबल्या ती आहे ना.
हा का?
हम्म.
अहो भिजल्या नाही पाना ना,
अगं पूर गेला, हा पूर सगळा त्याच्यामधून गेला, या वावरात पाणी नाही.
तुम्ही घरी घेऊन जायचं ना मग.
अगं पण मग कुई का नाही ती आमच्या भिजल्या होत्या.
हा का?
मग आम्ही बराचले फेकून दिल्या.
हा आता वाळत घातल्या का बाकीच्या वल्ल्या?
मरुदीच्या काच्या वाळात्या इकडे हे ना लसा
बरं आता पाऊस आहे चालू आहे नाही का आता? पाऊस पण चालू आहे ना.
लसा मध्ये जाय ना, तेऱ्याची भाजी असल अबे अशी इड वर त्या तिकडं कोपऱ्याला राहते.
कुठं तेरेची भाजी ती आपोआप उगत आहे ना का ला लावित ते?
हम्म हम्म. नाही नाही, आपाप आळवडीच्या पानाने उगवते.
हा का? ती पण जाऊ ना आणायला. पहिलं आता आम्ही बडदेची भाजी करायची ना, तर मग बडदेची भाजी भाजी आता शोधितोय. आता आई गेले गौऱ्या घेऊन. चला भाजी ना अजून खुडलेली आहे, तिथं घरी ठेवलेले झापापाशी. तर मग आता ही आणि तिथं ती भाजी ठेवलेली ती मिळून आम्ही मस्त अशी घाट भाजी बनवणार आहे. आपण जसं म्हणजे काय म्हणतात त्याला, फदफद म्हणते ती, म्हणजे काय काय अशी या भाजीला फदफद म्हणजे असं पातळ भाजी केली का काय काय फदफद म्हणते ती, पण आमच्याकडे घाट भाजी म्हणते ती, असं गाठून केलेली जाते ना, कारण ही शिजवणार आहे. आणि याच्यामध्ये ना मी हे कडधान्य कोणतं टाकणार आहे, हुलगे टाकणार आहे. म्हणजे काय काय ठिकाणी हुलगे म्हणते ती, काय काय ठिकाणी कुळीद म्हणते ती. तर मग मी ना हुलगे टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि ते किडनी स्टोनसाठी ना म्हणजे गुणकारी आहे असं ते हुलगे, म्हणजे असं शिजून आणि त्याचं पाणी जर पिलं ना तर किडनी स्टोनसाठी पण म्हणजे किडनी स्टोनचा ज्याला त्रास होतो ना त्याने हुलग्याचं पाणी जरूर प्यावं, त्यामुळं आपल्याला किडनी स्टोनचा त्रास कमी होतं.
आणि मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ह्या भाजीमध्ये ना कारण ही भाजी खजवू शकते ना आळवडीसारखी, तर त्याच्यामुळं मी याच्यामध्ये ना याचं पाला टाकणार आहे, आवळकंठीचं म्हणजे आवळा नाही का त्याचा पाला टाकणार आहे थोडंसं, त्याच्यामुळं ही भाजी ना खजवणार नाही. तर चला आता घराचा राखणदार कुत्रा काळ्या ना, घराचा राखणदार काळ्या. काय रे काळ्या, ओळखते का आम्हाला? तर आता आम्ही मस्त इथं बा बाहेरच भाजी बनवणार आहे. आज काही पावसाचं वातावरण पण नाही आहे, ऊन पडले आज थोडं थोडं. चिकू, आमच्या चिकूला ना झोप चालली आता. पहिलं आम्ही इथं घरात झोपवतो चिकूला मस्त असं. हड बाबांनी थोडी खुडलेली होती आणि मग मी थोडीशी खुडून आणलेली. तर एवढी भाजी आहे. तर आता मी मस्त ही धुवून घेणार आहे. आणि रानातून भाजी आणल्या ना पहिलं धुवूनच घ्यायची, कारण याला माती बिती लागलेली राहते ना. मी कायम प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते, रानातली भाजी कोणतीही आणली ना पहिले धुवून घ्यायची, कारण की पावसामुळं याला माती लागलेली राहते. इथं आमच्या चिकूला पण झोप चालले, आता याला पहिलं मी झोपवते.
ये, ये, म्हणजे येऊन आपण काय काय सांगा सांगते म्हणजे येऊन माणूस महत्वाचा आहे तेवढा माणूस.
तर बडदेची भाजी बनवल्यानंतर ना अशी घशाला ना थोडी खवखवते ना, त्याच्या रानामध्ये इथं आवळकंठीचं झाड आहे, तर मग मी याचाच पाला भाजीमध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळं ना म्हणजे भाजी बनवल्यानंतर खायला जर आपण गेलो ना तर आपल्याला असं घशाला खवखवणार नाही. हे आवळकंठीचा पाला ना त्याच्यामध्ये टाकणार आहे भाजी शिजवताना. तर मग मी आता हे खुडून घेते, हे पाला थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचा. आणि याच्यामध्ये ना आमसूल नाही का ते पण टाकतात ते, पण आमच्या गावाकडे काय ते आमसूल बिमसूल काही नाही आहे नाही का. लोणचं नाही का, लोणचं जरी वाळून जर ठेवलं ना ते लोणचं पण त्याच्यामध्ये टाकतात ते, म्हणजे ते आंबट राहतं लोणचं पण, आणि आमसूल पण जरा आंब आंबटच राहतं ते पण टाकतात ते. पण आमच्याकडे तसं काहीच नाही आहे, त्याच्यामुळं मी ना हे आवळकंठीचा पालाच घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी भाजी शिजवताना हे टा टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि भाजी शिजवताना मी त्याच्यामध्ये नक्की काय काय टाकणार आहे ना ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मग मी मस्त अशी पहिली भाजी शिजायला टाकून देते आणि फोडणीसाठी काय काय लागतं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला.
तर बघा हे आवळकंठीचा पाला पण आणलेला होता आणि एवढी सगळी मी भाजी बडद्याची भाजी कुठून आणली होती. तर तुमच्याकडे या बडद्याच्या भाजीला काय म्हणतात मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. या भाजीला अजून काही नाव असेल तर ते सांगा तुम्ही. आणि आता याच्यामध्ये ना पाणी ओतते आणि धुवून घेते, कारण की माती राहते ना त्यामुळं. पहिले मी भाजी धुवून घेते. आणि हे आवळकंठीचा पाला पण आहे ते पण याच्यातच टाकते. मस्त असं धुवून घेते. आता मस्त चूल पेटवले, बाहेरच बनवणार आहे आज आम्ही, कारण की आज पाऊस पण नाही आहे. आणि मस्त अशी बघा इथं चूल पेटवले व असं बाहेर एकदम मोकळ्या हवेमध्ये आणि वारा पण चालू आहे आणि आज पावसाचं वातावरण नाही आहे. तर चूल पेटले, थोडंसं दूर झालेलं आहे. आणि मी आता कढई ठेवले, कढईमध्ये पाणी टाकले, आता पाणी गरम होऊन देते, तोपर्यंत मी भाजी चिरून घेते. म्हणजे तर आता मी ना ही बडदेची भाजी कापून घेते. हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायची, एकदम बारीक बारीक कापायची. तर आता बघा कापून घेतलेले, आता ताटामध्ये टाकून घेते. अशीच सगळी भाजी मी ना अशाच प्रकारे कापून घेते. तर ना मी आता हुलगे टाकणार आहे. काय काय हुलगे म्हणजे आम्ही हुलगेच टाकीतो आणि काय काय ना म्हणजे असं याची पण डाळ टाकतात, ती मसुराची डाळ नाही का, म्हणजे अख्खा मसूर टाकायचं, ते त्याच्याने पण छान लागते. पण मी ना हुलगे टाकणार आहे, का हे हुलगे ना शिजून जरी असेच खाल्ले ना तरी पण खूप पौष्टिक आहे ते हुलगे. तर मी हुलगे टाकून घेते. तर आता मी ना हुलगे टाकले ते, त्याचबरोबर आता हे मी बडदेची भाजी चिरून घेतलेली होती ना तर ती पण टाकून घेणार आहे. आणि ही चांगली अशी वाफून घ्यायची, म्हणजे असं शिजून घ्यायची ही भाजी, चांगली शिजवायची. तर ना माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं का हे आवळकंठीचा पाला टाकायचा, कारण याच्यामुळं ना म्हणजे भाजी तयार झाली ना तर आपल्याला घशाला असं खवखव करणार नाही. तर आता ना मी ही भाजी शिजवायला ठेवलेले, चांगली शिजून घ्यायची. तर नाहीतर मग काय होते माहिती आहे का, भाजी जर आपण जर बनवून जर झाली, म्हणजे असं मी आता पातळ भाजी बनवणार आहे ना, आणि भाजी जर पूर्ण आपण बनवून घेतली आणि व्यवस्थित जर शिजलेली जर नसेल ना तर घशामध्ये ना खवखव करते. मग त्याच्यामुळं ना ही भाजी पहिल्यांदा चांगली शिजून घ्यायची आणि याच्यात आपण हुलगे पण टाकलेले आहेत ना ते पण शिजायला पाहिजे. त्यामुळं मी चांगले याला अर्धा तास तरी शिजूनच घेणार आहे चांगली, कारण जितके आपण शिजवू ना चांगली तितकं चांगली भाजी होणार आहे आपल्याला आणि खवखवणार म्हणजे असं खवखव पण करणार नाही आपल्या घशाला. तर आता ना मी लसूण सोलून घेतला होता, मग असं चेचून घेते बघा अशा प्रकारे.
दादा आपण येतो मग बेकार पोरं ग दुनियेचे ना पोरा.
बघ
आई खात नाही.
तर बघा हे दगड आहे ना, तर हे ना दगड नदीतून आणलेले आणि मी याची ना ठिकरी देणार आहे, म्हणजे फोडणी देणार आहे. तर मी ही पहिली ना चुलीमध्ये टाकते आणि चांगली लालसर झाली का मग याची फोडणी देणार आहे. कशी देणार आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आज अशी फोडणी देणार आहे ना, परत जिभेवर एकदम उठूनच राहील अशी भाजी बनवणार आहे आणि एवढी टेस्टी लागणार आहे ना. तुम्ही व्हिडिओ बघतच राहा, म्हणजे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला समजेल मी कशी बनवणार आहे आज भाजी. पहिली मी ही ठिकरी ना आता चुलीमध्ये टाकते गरम व्हायला, एकदम लाल लाल झाली पाहिजे ही ठिकरी. टाकली बघा. तर बघा ही अशा प्रकारे ना चांगली भाजी निकडून घ्यायची. तर बघा मी आता रवीच्या साह्याने ना अशी गोटून घेते भाजी. आता शिजतच आले, शिजत आले आता आणि बराच वेळ लागले शिजायला. मी म्हटलं होते अर्धा तास, पण चांगलं एक तास चांगली शिजून घ्या, म्हणजे म्हणजे घशाला काही खवखवणार नाही. आम्ही इथं भाजी घोटते त्याच्या आधी ना म्हणजे इथं आजी एक आजी आली होती, तर मला म्हणत होती का त्याच्यामध्ये ना आंबाट्या टाकायचा पण पाला टाकायचा, आणि म्हणे जास्त जर शिजवली नाही ना, मला म्हणे चांगले दोन तास भाजी शिजव. तर मग म्हटला बरं शिजवते नाही का. तर मला लई वेळ लागला आणि मी थोडं थोडं ना याच्यात गरम पाणी पण टाकत होते, कारण शिजायला जास्त पाणी लागतं ना, आणि ते तर त्यात त्यातल्या त्यात मी चुलीवर शिजवते नाही का, त्याच्यामुळं जास्त पाणी लागतं. मग मी गरम पाणी करून घेतलं होतं आधी आणि मग थोडं थोडं पाणी टाकत होते. तर बघा या अशा प्रकारे मी घोटून घेतलेली. आता शिजलेली भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली, आणि जरी जास्त जर भाजी म्हणजे शिजून जर व्यवस्थित जर घेतली नाही ना तर डायरेक्ट ती मला म्हणते का तुझ्या डायरेक्ट गालाच तोडील. <laughs> मला नाही नाही असं नाही मी होऊन देणार, मला मी चांगली शिजून घेते. तर बघा बा भाजी शिजलेली आता मस्त मी गोटून घेतले. तर त्याच्यामध्ये ना आता मी ना मिरची टाकून घेते, मिरची आणि हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आता मी मिरची टाकते, त्यानंतर आता हळद टाकते थोडीशी आणि मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे हलवून घ्यायचे. तर ठिकरी ना मी चुली टाकलेली होती, ती गरम झाले का नाही परत पाहते. तर बघा ठिकरी पण चांगली लालसर झालेली. आता मी ना ही चमच्यामध्ये टाकते पाणी, चमचा टाकून घेते. हे लय फास्ट प्रोसेस करावं लागते. आता हे ठेचून घेतलेलं लसूण नाही का ते टाकून घेते याच्यावरती.
हे बघा अशा प्रकारे जिरा टाकते, थोडीशी मोहरी आणि तेल टाकायचं. हे बघा कशी उकळी आली. हे बघा आता मी याच्यात ठिकरी टाकते भाजीमध्ये, अशी टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं. तर आता बघू बरं फोडणी दिली ना तर भाजी कशी झाली. आता फोडणीची ठिकरी दिली ना आपण, मस्त अशी वासच लय भारी येते, भाजी लय छान झाली असेल. तर बघा आपली बडदेची भाजी तयार आहे, खूप छान बनवली आणि ही दगडाची फोडणी दिली ना त्याच्यामुळे तो वेगळाच फ्लेवर आला आहे भाजीला. तर बघा इथं चुलीवर भात पण शिजून घेतला, ती काय तुम्हाला दाखवलं नाही मी. बघा भात पण झालेले, हो किती छान वाटत आहे. अरे वा वा वा, मस्त. आता मी आता ताटामध्ये काढून घेते आणि मी जी बड बडदेची भाजी बनवली ना ती पण मग घेणार आहे याच्यामध्ये, मस्त अशी खाणार आहे. हो, याला म्हणतात गावाकडलं सुख. गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर छान अशी पातळ भाजी, पातळ म्हणजे थोडी घट्ट झाली आता. हे आहे बडदेची भाजी, मस्त पातळ म्हणजे पातळ भाजी बनवली, पण हे थोडी घट्ट झाली. तर गॅस समजून आणि खूप छान झाले, पण खायला ना एकच नंबर. मी थोडी टेस्ट करून पाहिली होती आणि भाताबरोबर खायचा गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर गरम गरमागरम ही अशी बडदेची भाजी. बघा या सर्वजण खायला भाजी मस्त असं खाते मी.
पाटलाच्या अर्जुन
हम्म, एक नंबर झाले. तुम्ही पण ही भाजी नक्की करून बघा, खूप छान झाले आणि एकदम आयुर्वेदिक भाजी. अहो म्हटलं भाजी कशी झाली?
हा बोल ना. बडद्याची भाजी ना, एक नंबर झाली.
हां आवडली?
एक नंबर, एक नंबर. वेगळी चव आहे.
हां
कधी खाल्ली नव्हती अशी भाजी. छान आहे.
हां ना, बरेच जण म्हणतात का ही भाजी अशी अशी खवखव करते किंवा असं कडकडा खाते पण अशी खाल्ल्यानंतर.
अं, नाही नाही, काही नाही, काहीच नाही. आता चांगली शिजली त्याच्यामुळे नाही तसं काही.
हां जास्त वेळ शिजून घ्यावं लागते नाही का मग.
हम्म.
छान झाले ना?
हो, एक नंबर, एक नंबर.
<laughs> त्याचं तोंड तरी पुसले का? काय झालंय ते अवतार? तर ज्या आजीनं आम्हाला सांगितलं होते ना भाजी कशी बनवायची काय, त्याच्यात आंबट येडांग्याचा पाला टाकायला सांगितलं होता आणि ठिकरी पण तिनंच दिली होती घरी येऊन. तर मग तिला आता भाजी देणार आहे, कशी झाली ती सांगायलाच आता. तर चला त्यांच्याच घरात चालू आता आम्ही. आई भाजीला भारी झाली होती बरं काही, तू सांगितले होते ना का ते आंबाट येडांग्याचा पाला ना ते टाकला होता तू, आणि त्यानंतर काय ठिकरी ठिकरीची फोडणी दिली होती, एकच नंबर झाली भाजी.
हा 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 आणि आवळ्याचा पाला.
हा ते पण टाकला होता, आधी टाकला होता नाही का.
हम्म.
कसे झाले मला खाऊन सांग बरं का.
हा हा सांगते बरोबर.
हम्म ठिकरी दिले त्याच्यामध्ये ते वाली.
हा का?
हा मग <laughs>
द्या द्या द्या, लाडू घ्या, लाडू घ्या.
बरं.
कुठं आणलं आवळा? आणलं आहेत का कुठं
विकत पकी आता.
माग आता सकाळ भेट.
आहेत का? तर चला आता मस्त आळवा खायला जाणार आहे. आळवा पिकले ते आता पिकायला सुरू झाले ते आळवा. परत अजून जांभळं पण पिकते ते, पण आता पहिला आळवा खाणार आहे. आळवा बघते कुठे आहे बरं आळवाचं झाड. बघा किती मोठं आळीव आहे, लय आळवं लागलेत बरं का. या बरं आळवं आहेत का बघू. हम्म, खाली पडले ते. हम्म, खाली पडले ते आळवं. हे बघा दोन सापडले मला. झाडाला पण असतील बरं का, पण इथं ना शेजारी बाजारी बरं घर आहेत ना, लोक नेत असतील कुठून, कारण एकदम खालच्या खाली येते. इथं बघा इथे एक पिकलेले. हां इथे पण आहे बघा, इथे एक आहे, ते छोटाच आहे. तर बघा मी एवढे सारे आळवं खुडलेले ती, खुडले म्हणजे पडलेले होते काही आणि काही खुडलेले ती. आणि आळू पण एकदम छोटे, काही एकदम हातामध्ये येतात असे आळव. आळवाचं झाड आहे मस्त. मी आळवं खुडलेले ती. आता म्हणजे दरवर्षी ना आमच्या आई ना ह्या आळवं ना याची सुरकुटा करायची, म्हणजे हे उमदायचे आणि वाळत घालायचे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये मला सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर बडद्याची भाजी बनवायची ना, त्याच्यामध्ये हे पण पाला टाकायचे. ह्या आहे आंबट या डांग्याचा पाला, आणि हे थोडंसं आंबट राहतं ना, त्याच्यामुळे हे प हे पण पाला टाकायचं आपल्याला. तर मी.